मराठी लोक जे आहेत ते बाहेर नेण्याचं काम, मुंबईच्या बाहेर नेण्याचं काम
भाजपा करतोय.
बीडीडी चाळीचं पण आदित्य ठाकरेंनी केलं आणि ते आम्हीच केलं म्हणून सांगतायत. आम्हाला मान्यच नाही, श्रेय ते घेत आहेत.
पाटलाच्या वाहनात मक्याची कणस
आम्ही नाही आणली, भाड्याची माणसं.
आम्हाला महापौर मराठी माणूसच पाहिजे.
आम्ही नाही आणली, भाड्याची माणसं.
आपल्यासोबत एक व्हायरल झालेली आजी आहे ज्यांनी अशा घोषणा दिल्या आणि त्या घोषणेमुळे एक भाड्याची माणसं आणली जातात अशा प्रकारची एक घोषणा जी आहे ती तुम्ही दिली आणि ती व्हायरल झाली. काय म्हणालेलं तेव्हा तुम्ही आजी?
बोला बोला आता बोलू.
बोला, हाय, हाय, आपण बोलू.
पाटलाच्या वाहनात मक्याची कणस
आम्ही नाही आणली, भाड्याची माणसं.
नक्कीच, तर आम्ही नाही आणली भाड्याची माणसं असं तुम्ही म्हणताय, अशी अशी काय घटना घडलेली का की काय नक्की
घटना घडली अशी की आम्ही पैसे घेऊन आम्ही आमच्या पक्षांची कामं करत नाही. आम्ही कट्टर शिवसैनिक आहोत आणि दोन भाऊ एकत्र आले त्याच्यामुळे आम्हाला भरपूर गर्व आहे आणि आनंद झालाय.
आता दोन भाऊ एकत्र आले म्हणतायत, अगोदर म्हणत होते की एकत्र येत नाही येत नाही आणि आल्यावरती आता म्हणतात काय आले, मग काय वाटतं?
ते आले, आम्हाला महापौर मराठी माणूसच पाहिजे.
मराठी महापौर पाहिजे म्हणताय, मग भाजप म्हणते आम्ही पण मराठी महापौरच बसवणार.
आम्ही मराठी महापौरच बसवणार.
काय म्हणताय?
आम्ही मराठी माणूसच बसवणार.
ते म्हणतात हिंदू म्हणतात.
हिंदू का हिंदू मराठी बोलत नाही, हिंदू का बोलतात? मराठी बोला ना, मराठीच पाहिजे आम्हाला.
मराठी माणूस पाहिजे. आता त्यांनी अजून एक मुद्दा काढला, विकासाचा मुद्दा, की आम्ही विकास करणार आहे.
आणि करू ना, आम्ही करू, मराठी माणूस करतोय विकास. नाही केला ना, का ना केलं, एवढं भरपूर केलंय.
ठाकरेंनी काही विकास केला
आमचं रक्त आहे.
ते म्हणतात कोस्टल रोड आम्ही बांधला, संकल्प आता आदित्य ठाकरे म्हणतात संकल्पना आमची पासून होती, पण ते म्हणतात की आम्ही पूर्ण केला.
नाही, पूर्ण केला तरी आदित्य ठाकरेंनी सुरुवात केली, आदित्य ठाकरेंनी सुरुवात केली.
आदित्य पूर्णत्वास आम्ही नेलं असं म्हणतात.
आदित्य हरकत नाही, बोलू दे, पण त्यांचं तर नाव निघतंय बीडीडी चाळीचं पण आदित्य ठाकरेंनी केलं आणि ते आम्हीच केलं म्हणून सांगतायत. आम्हाला मान्यच नाही, श्रेय ते घेत आहेत, घेऊ दे, आम्हाला काय फरक पडत नाही. आमच्या
बोलताय मराठी लोक जे आहेत ते बाहेर नेण्याचं काम, मुंबईच्या बाहेर नेण्याचं काम पण आता ते म्हणतात की आम्ही तुम्हाला देणार.
भाजपा करतोय. देणार कसला? चाळीस माळ्याचा टावर बांधून काय गरमीला परवडणार आहे का?
नाही परवडणार.
परवडणार आहे का? तुम्ही सांगा, आमची मुलं सामान्य ती त्या चाळीस माळ्याचा भरतील का पैसे वगैरे सगळे? टॅक्स वगैरे भरायला आहे का त्यांच्याकडे तेवढा? चाळीस माळ्याचे बांधून प्रत्येक माणसाला उतरायला खाली अर्धा तास पाहिजे, वरती जायला एक तास पाहिजे, कसं जमेल?
नक्कीच. मग आता काय चित्र वाटतंय पुढे कसं?
आम्ही आहे ते बरे. आमची सत्ता यायला पाहिजे.
तुमची सत्ता यायला पाहिजे. नक्कीच. अजून आपण लोकांशी काहींशी चर्चा करूया. पण पाहायला जाताय तुम्ही?
नक्कीच.
कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय.
एकदम मस्त वाटतंय.
एकदम मस्त.
आणि काय अपेक्षित ठेवताय दोन बंधूंकडून?
आपल्या महानगरपालिकेसाठी जे काय आपल्या त्यांच्या हातून जे पुणे मुंबई महानगरपालिका पालिका आहे ना, त्याच्यासाठी पुरेपूर शंभर टक्के काम करायला पाहिजे साहेबांनी.
पूर्णपणे काम करायला पाहिजे असं तुमचं
पूर्ण मराठी माणूस आणि या जनतेसाठी, मुंबईच्या जनतेसाठी साहेबांनी सदैव तत्परता दाखवून व्यवस्थित काम करावं.
हम्म. नक्कीच. तर अशा प्रकारे भावना जे आहेत त्या आपण अ, महिलांच्या देखील ऐकल्या आणि अजून काही लोक जे आहेत ते आता शिवतीर्थावरती दाखल होत आहेत. हळूहळू गर्दी व्हायला सुरुवात होते. आपण असेच लोकांशी चर्चा करणार आहोत. दरम्यान तुम्हाला काय वाटतं? असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो, त्यामुळे तुमच्या देखील कमेंट्स आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला.